नमस्कार मंडळी, तर आज आपल्याला काम आहे इलेक्ट्रिक पॉईंट बरोबर आहेत की नाही हे चेक करायचं काम आहे आज आपल्याला. म्हणजे काय दिवसभर नाही आहे, 10-15 मिनिटाचं काम असतं फक्त. फक्त योग्य ठिकाणी लावली आहेत का नाही या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवतो आता. कॅमेरा मी फ्लिप मारतो. असं आपलं ड्रॉइंग आहे. कुठल्या बिल्डिंगचं आहे? सी बिल्डिंगचं आहे काय? हां, तर हे आपलं सी बिल्डिंगचं आहे. तर हे असं आपलं ड्रॉइंग तर आहे, असं आपलं ड्रॉइंग आहे. ठीक आहे, ही एंट्री आहे. आता ही एंट्रीमध्ये आल्या आल्या आपण आत्ता या फ्लॅटमध्ये आहे. थांबा, आधी ड्रॉइंग नीट वाचू द्या मला, काय कुठं मॅटर आहे एकदा पाहू द्या मला. 16A switch socket, ठीक आहे हे. आणि त्यानंतर परत ठीक आहे, ही एंट्री मारली. हा रेड म्हणजे हा कुठला आहे? 6A switch socket. बरं, हा आहे 6A switch socket. ठीक आहे. आणि त्यानंतर परत इथं, तिथं कुठं आहे, तिथं काय आहे? नाही नाही, हे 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 हा 6A switch socket हा <coughs> झाला हॉलचा. त्यानंतर बाथरूममध्ये गेल्या गेल्या हा आहे हाय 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 6A switch socket. परत इथं, ठीक आहे, या बाथरूममध्ये इथं आहे. आणि हे कितलं आहे निळंवालं म्हणजे कुठलं आलं? 16A. हां, हे 16A switch socket, 16 ampere. ठीक आहे. हा इथं थांबा, हा चेक करतो काय आहे बघू आपण. कुठलं चेक करायचं आपल्याला? कुठलं चेक करायचं आपल्याला? हा आणि हा लागून पाहिजे दोघे एकमेकाला. तर हा समोर तो दिसतोय हा, आणि लगेच हा इथं केल्या केल्या हा इथं असावा. हा ठीक आहे, हा पण आहे इथं. ठीक आहे, हे दोन तर आहे. ओके, हा इकडं वरती का? ठीक आहे, हा पाहतो मी किचनमधले चेक करू. किचनमध्ये ठीक आहे, याची एंट्री मारली आपण, इथं आलो. किचनमध्ये घुसल्या घुसल्या हा इथं दिसतोय का बोट माझं? हा इथं इथं राईट साईडला किचनमध्ये घुसल्या घुसल्या आहे तिथं. ठीक, फक्त आपल्याला 16A आणि 6A पाहिजे. 16A आणि 6A.
आता इथे दिसतोय. तर आपण जसं चेक करतोय त्याप्रमाणे लाईट पॉईंट तर आहे, स्विच आहे. म्हणजे आता आपण आलोय बेडरूममध्ये, तर बेडरूममध्ये हा एक दिसतोय स्विच, हा एक दिसतोय आणि बस हे दोनच आहे ह्याच्यात बेडरूममध्ये. ठीक आहे, हा एक, तो एक, हे दोनच आणि वरती फॅनचा. ठीक आहे, याचे दोन तर दिसत आहे आपल्याला. ठीक आहे, आणि आता बाथरूममध्ये बघू. बाथरूमच्या इथं हा एक आहे, हा एक दिसतोय ह्याच्यात बाथरूममध्ये. ठीक आहे, हे बाथरूम आहे, इथं हा दिसतोय. त्यानंतर एकच आहे हा इथं स्विच. ठीक आहे, हा एक काढायचा राहिला आहे आणि हा इथं एक आहे. ठीक आहे, आणि आतल्या साईडला आहे का काही नाही, आतल्या लाईट पॉईंट असेल आतल्या साईडला. ठीक आहे, एवढ्या दोन चार गोष्टी आहेत फक्त. फक्त प्रॉब्लेम असा झाला आहे की फर्स्ट फ्लॅटमध्ये, तिसऱ्या फ्लॅटमध्ये हा जो कॉलम दिसतोय ह्याच्या इथे पण एक स्विच येतोय. हा बघा, हा ते हा हा बघा, हा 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 स्विच समोरच्या कॉलमवर येतोय. तो फक्त तेवढा त्यानं टाकलेला नाही आहे, तो तेवढा फक्त आता त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढावं लागेल. 16A switch आहे तो काय टाकलेला नाही आहे. इथं त्यानं 6Aचा सॉकेट टाकलं आहे फक्त, तेवढंच आहे बस, बाकी नाही आहे. त्याच्यावर काहीतरी करावं लागेल आपल्याला. ठीक आहे, बघूया. आता हे झालं सी बिल्डिंगचं. आता आपण बघूया डी बिल्डिंगचं, 1 BHKचं. आता आलो आहेत आपण डी बिल्डिंगला. डी बिल्डिंगला बघू आता. हा 1 BHKचा फ्लॅट आहे असा, माझ्या मागे बघू शकता तुम्ही, हा 1 BHKचा फ्लॅट आहे. आणि ठीक आहे, आता आपण इथून चालू करू. चला मी कॅमेरा फ्लिप मारतो. ही स्टेअरकेस आहे, इथून हे असे हे दिसतंय का तुम्हाला? हे बघा, ही एंट्री आहे, ही आणि ही एंट्री आहे. आणि ठीक आहे, आता आपण काय करू पहिले, बघा ही अशी एंट्री आहे. आपण डाव्याला शिरलो, ते शिरल्या शिरल्या पहिले शिरल्या शिरल्या इथं मध्ये येते. हे बघा, वरती फॅन पॉईंट आहे, वरती हा फॅन पॉईंट आहे. हा इथं काय आहे का? इथं आहे, खाली आहे. ठीक आहे, हा इथं आहे 16A, हां 16A आहे. त्यानंतर परत हा इकडं बघा, या बाल्कनीमध्ये आहे हा, म्हणजे हा. ठीक आहे, आणि शिरल्या शिरल्या राईटला म्हणजे हा, म्हणजे हा राईटला, हा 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 झाला हा. त्यानंतर परत आता आलो आपण किचनमध्ये. तर किचनमध्ये शिरल्या शिरल्या डावीकडे हा हा एक आहे, ठीक आहे. त्यानंतर परत हा इथे आहे, बरोबर. त्यानंतर मग परत हा इथे एक पाहिजे, ठीक आहे, तिथं पण आहे, तिथं पण आहे. आणि त्यानंतर हा इथं पाहिजे, पण इथं कॉलम आलाय, ठीक आहे. हा इथं कॉलम आलाय, त्यानंतर काही दुसरा दिसत नाही आहे, ठीक आहे. आणि हा तर आहेच इथं शिरल्या शिरल्या आतमध्ये राईटला, बरोबर. हे आहे बाथरूम, बाथरूमचं ठीक आहे, हा बाथरूमची इथं आहे म्हणजे आहे, ठीक आहे. आता राहिले बेडरूम. बेडरूममध्ये शिरल्या शिरल्या राईटला लगेच, ठीक आहे, हा आहे. शिरल्या शिरल्या इथे तर या साईडला काही नाही, मध्ये फॅन पॉईंट, तो फॅन पॉईंट आहे. आणि मग बेडरूममध्ये तो समोर तिथं पाहिजे, हा इथं पाहिजे बघा 6A switch, ठीक आहे, हा आहे 6A switch आहे. इथं कुठं नाही आहे, ओके ठीक आहे, फक्त फॅन आणि हा एवढा एकच, ठीक आहे. बेडरूममध्ये बरोबर आहे, म्हणजे फक्त राहिला पॉईंट. आणि हा ओके, हे काय विषय डबल, ओके ड्राय बाल्कनी का, ठीक आहे. आणि हे बाथरूम, हे बाथरूममध्ये कुठं काय आहे थांबा बघूया आपण. बाथरूममध्ये शिरल्या शिरल्या हा इथं आहे, ठीक आहे, हा इथं आहे, ठीक आहे, ओके, हा इथे इथं आहे, ठीक आहे. आता झालं या एका लेफ्ट साईडचं ह्याचं झालं, आणि आता आपण राईट साईडचं करूया. थांबा, इथं हा पॉईंट, ठीक आहे. हे किचन आहे, तिथे एक 16A पाहिजे, इथं झाला 16A केलेला. मग बेडरूममध्ये शिरल्या शिरल्या लगेच डावीकडे, ठीक आहे, हा आहे. परत त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात, ठीक आहे, हा तो आहे त्या कोपऱ्यामध्ये. राईटला इथं लाईट येणार, ठीक आहे. आणि इकडं काही आहे का? नाही आहे, या साईडला काहीच नाही आहे, तर ऑलमोस्ट हा पण बरोबर आहे. आता आपण आहे फिफ्थ फ्लोअरवर आणि इथं काम झालेलं आहे आणि काम होऊन अर्धवट काम झालं इथं खरं. आणि काम होऊन आता आपला रिपोर्ट करून झालेला आहे. रिपोर्ट झाल्यानंतर आता आपल्याला प्लंबिंगचं काम बघायचं आहे. प्लंबिंगचं कामामध्ये म्हणजे जे डक्ट आहे, प्लंबिंग डक्ट, त्या डक्टमधलं लाईन डाऊन टेक घ्यायची आपल्याला, पाईपलाईन डाऊन टेक करायची आहे. तर ते एक काम पेंडिंग आहे, ते एक पेंडिंग काम करूया.
त्याचा रिपोर्ट प्रत्येक दोन एक दिवसात द्यायचा आहे त्याचा. आणि मग आपल्याला त्याचं काम चालू करायचं आहे खरं. त्यासाठी काय मटेरियल लागणार आहे, किती पाईप लागणार आहे, ती सगळी क्वांटिटी काढायची आहे आपल्याला. सध्या तरी एवढंच आहे, बाकी बघूया पुढं काय होतं ते. क्या बोला?
एक बाल्टी चाहिए ऊपर चढ़।
लेना किधर से तो कुछ तो ले, बाल्टी वगैरह कुछ भी ले ले. क्या ले सकता है बोल? गोनी पे चढ़ सकता है क्या? लेकिन बाद में साफ करना पड़ेगा फिर से गोनी तुझे. है क्या बाल्टी? अच्छा है क्या? टूटा है देख, टूटा है ना, खड़ा रह सकता है क्या उस पर? हाय, ज़्यादा हिल मत, आराम से आराम से.